Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस जुलै रोजी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी यासाठी बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करत असतात. श्री गुरुचरित्र या ग्रंथाला पाचवा वेद मानलं जातं, इतका पावन हा ग्रंथ आहे. आयुष्यात एकदा तरी श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करावं असं म्हटलं जातं. तर गुरुचरित्र पारायणाच्या नियमांचं ओझं न बाळगता पारायण कसं करावं, कुणी करावं याबाबतची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र या उक्तीप्रमाणे अंतःकरण पवित्र असताना कुणीही कधीही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकतो. पुरुष, स्त्रिया, लहान मुलं, वृद्ध व्यक्ती, पती हयात नसलेल्या स्त्रिया कुणीही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकतो. मात्र महिलांनी मूळ गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे त्याचं पठण करायचं नाही. महिलांनी दिंडोरी प्रणीत जो गुरुचरित्र ग्रंथ आहे त्याचं पठण करायचं आहे. ज्या दिवशी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार त्याच्या आदल्या दिवशी दत्त महाराजांची एक गाय आणि चार श्वान यांच्यासाठी चपातीचा नैवेद्य दाखवायचा आहे. दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी करायची. पूजा मांडणी अतिशय सोपी आहे. एक चौरंग घ्या किंवा पाट असेल तर पाट घ्या, त्यावर वस्त्र अंथरा, स्वामी महाराजांचा फोटो ठेवा किंवा दत्त महाराजांचा फोटो ठेवा, मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, स्वामींची दत्तगुरूंची पूजा करा. त्याच्यासमोर आणखी एक पाट ठेवा आणि त्यावर गुरुचरित्र ग्रंथ ठेवा, ग्रंथाची पूजा करा. यानंतर संकल्प करा. ज्या कोणत्या कामासाठी तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार आहात, तुमची जीही कोणती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही पारायण करणार आहात त्यासाठी संकल्प करायचा आहे. यानंतर गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. तुम्ही पहाटे चार वाजल्यापासून ते दुपारी चार वाजेपर्यंत हे पारायण करू शकता. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत मात्र कोणतीही सेवा करायची नाही, कारण दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे या वेळेत पारायण करायचं नाही. शक्यतो पारायण हे पहाटे करावं. शांत वेळ असते आणि वाचलेलं पूर्ण समजून घेऊन पुढे वाचता येतं. पारायण करत असताना दत्त महाराजांसाठी एक स्वतंत्र आसन ठेवायचं, कारण दत्त महाराज पारायण ऐकण्यासाठी येत असतात.
पारायण करताना महिलांनी साडीच नेसायला हवी असं कोणतंही बंधन नाही. मात्र कपाळाला कुंकू लावावं, हातात बांगड्या घालाव्यात आणि डोक्यावरून ओढणी घेऊन पारायणाला सुरुवात करावी. पारायण करताना एका दिवशी जेवढे अध्याय वाचायचे असतात तेवढे अध्याय एकाच बैठकीत वाचून पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. वाचत असताना मनातल्या मनात वाचन करायचं नाही, स्वतःला ऐकू येईल इतपत मोठ्याने वाचन करायचं आहे. वाचनाची वेळ शक्यतोवर एकच राहील असा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना पारायण करण्यासाठी खाली बसणे शक्य नसेल त्यांनी खुर्चीवर बसून समोर टेबल ठेवून टेबलवर ग्रंथ ठेवून वाचन करावं. मात्र टेबल आणि टेबलवरील श्री गुरुचरित्राचा ग्रंथ सात दिवस हलवायचा नाही. आता पारायण काळात तुम्ही काय खाऊ शकता? तर पारायणाच्या या सप्ताहात आपण सात्विक भोजन घ्यायचं आहे. सात दिवस एकच धान्य खायचं आहे. म्हणजे तुम्ही ज्वारीची भाकरी खाणार असाल तर सात दिवस ज्वारीची भाकरी खायची आणि जर तुम्ही चपाती खाणार असाल तर सात दिवस चपाती खायची आहे. शक्यतो गव्हाची चपाती खावी. गहू हे धान्य जर तुम्ही खाण्यासाठी निवडलं तर तुम्ही गव्हाची लापशी खाऊ शकता, गव्हाचा शिरा खाऊ शकता, खीर बनवून खाऊ शकता, उपमा खाऊ शकता. हे सर्व सात्विक पदार्थ आहेत. तुम्ही सर्व पालेभाज्या खाऊ शकता, फळभाज्या खाऊ शकता, फलाहार करू शकता, दही, ताक, चहा, कॉफी घेऊ शकता. मात्र जे जेवण तुम्ही जेवणार आहात त्यात कांदा लसूण अजिबात घालायचा नाही. पारायणाच्या सप्ताहात कांदा लसूण अजिबात न घालता जेवण बनवायचं आहे. पारायण काळात मांसाहार एकदम बंद करायचा आहे. तसं तर आपल्या घरात जेव्हा एखादं शुभकार्य असतं तेव्हा आपण नॉनव्हेज घरात आणत नाही. श्रावण महिन्यात अख्खा महिनाभर नॉनव्हेज घरात आपण शिजवत नाही. नवरात्रीतील नऊ दिवसात देखील मांसाहार केला जात नाही. त्यामुळे गुरुचरित्र पारायणाच्या सात दिवसात मांसाहार न करणं ही फार कठीण गोष्ट नाही. पारायणाच्या सप्ताहात गादीवर झोपायचं नाही. तुम्ही चटईवर कितीही सतरंजा टाकू शकता आणि त्यावर झोपू शकता. परंतु ज्यांना पाठीच्या मणक्याचा त्रास आहे, ज्या वयस्कर व्यक्ती आहेत त्यांना हा नियम लागू नाही. पारायणाच्या सप्ताहात परान्न खायचं नाही. अगदी दुसऱ्याच्या घरचं पाणी देखील प्यायचं नाही. त्यामुळे घरातून बाहेर पडताना स्वतःच्या जेवणाचा डब्बा आणि पिण्याचं पाणी सोबत घेऊन बाहेर पडायचं आहे. परंतु तुम्ही जर हॉटेलमध्ये, मेसमध्ये किंवा कॅन्टीनमध्ये जेवत असाल तर जेवण ग्रहण करण्यापूर्वी तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे, दत्त महाराजांची क्षमा मागायची आहे आणि त्यानंतरच जेवण ग्रहण करायचं आहे.
पारायण काळात पुरुषांनी चामड्याचा बेल्ट, चामड्याचे बूट वापरू नयेत. काळ्या रंगाचे कपडे परिधान करून पारायण करायला बसू नये. ज्या महिलांची मासिक अडचण येणार असेल त्यांनी कृपया पारायणाला सुरुवात करू नका. गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण सुरू केलं की ते अर्धवट सोडता येत नाही, ते कुणाकडून तरी पूर्ण करून घ्यावं लागतं. अशा वेळी पारायण पूर्ण करण्यासाठी पर्यायी व्यक्ती मिळणं अवघड होऊन बसतं. यासाठी मासिक अडचणीचा विचार करून मगच पारायणाचा विचार करावा. जर तुमच्या घराण्यात कोणी गर्भवती महिला असेल आणि पारायणाच्या दरम्यान डिलिव्हरीची वेळ असेल तरी देखील पारायणाला सुरुवात करू नये. पारायणाच्या सात दिवसात अखंड दिवा लावायचा. महाराजांना दोन वेळेस नैवेद्य दाखवायचा. सकाळी नैवेद्य दाखवायचा आणि संध्याकाळीही नैवेद्य दाखवायचा. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस महाराजांची आरती करायची. पारायणाला बसताना मनात कोणताही किंतु परंतु आणायचा नाही. माझ्याकडून होईल का, माझं काही चुकेल का, यातलं काहीही मनात आणायचं नाही. साक्षात दत्त महाराज पारायण ऐकण्यासाठी येत असतात हे लक्षात ठेवून छानपैकी वाचन करायचं. तुमच्या मनात पारायण करायची इच्छा आली म्हणजेच महाराजांची तुमच्यावर कृपा झालेली आहे. कारण जी व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण करते ती व्यक्ती अतिशय भाग्यवान ठरते. ज्या घरात गुरुचरित्राचं संकल्पयुक्त पारायण केलं जातं त्या घरात कधीही कोणतीही अडचण येत नाही. अगदी अशक्य कोटीतील गोष्टी देखील शक्य होत असतात. कोणतीही वाईट शंका मनात आणू नका. पारायण करताना जे बेसिक नियम आहेत ते तर पाळायचेच आहेत आणि त्यातूनही एखाद्या नियमाचं पालन झालं नाही तर कोणताही देव आपल्याला शिक्षा करत नाही, आपलं वाईट करत नाही. देव फक्त भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे नियमांचा बाऊ करून ही जी पारायण करण्याची एवढी मोठी संधी आलेली आहे ती गमावू नका. गुरुचरित्राचं एक सप्ताहाचं पारायण करा, आयुष्याचं सोनं होईल. श्री स्वामी समर्थ.